माझे नाव अजय. मी आज संध्याकाळी माझ्या मामांच्या गावी जाणार होतो, कारण काही दिवसांपासून माझ्या मामांमध्ये प्रॉपर्टीच्या हिस्स्या वाट्यावरून भरपूर भांडणं होत होती. या अगोदर हे काम माझेच वडील पाहत होते. वडिलांनी दादांच्या म्हणजे माझ्या आईच्या वडिलांनी तयार केलेल्या मृत्यूपत्रकानुसार सर्व प्रॉपर्टीची वाटणी मामांना सांगितली होती. पण 6 महिने अगोदर माझ्या वडिलांचे देहांत झाल्यामुळे मामाच्या घराच्या प्रॉपर्टीचा वाद जास्तच वाढला होता. मला 3 मामा होते. त्यापैकी 2 मामा हे शेती करायचे आणि एक मामा नोकरीवर होता. मी या तिघं मामांपेक्षा जास्त शिकल्यामुळे त्यांनी माझ्या आईच्या वडिलांनी तयार केलेले मृत्यूपत्रक वाचण्यासाठी व घराची हिस्से वाटणी परत करण्यासाठी मला त्यांच्या गावी बोलावले होते. माझे 2 मामा हे एकत्र राहत होते आणि लहान मामा हे ज्या ठिकाणी नोकरी करत होते त्याच ठिकाणी आपला परिवार घेऊन राहत होते. मी मामाच्या गावी आज भरपूर दिवसानंतर जाणार होतो. माझ्या 2 नंबरच्या मामी व लहान मामी या पाहण्यात फारच सुंदर होत्या. माझ्या गावाचे व मामाच्या गावाचे अंतर हे 2 तासाचे होते. मी संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास मामाच्या गावी येऊन पोचलो आणि जेव्हा मी त्यांच्या घराजवळ आलो तेव्हा लहान मामी या बाहेर ओट्यावरच बसल्या होत्या. त्यांचे नाव पूनम होते. त्या मला पाहून म्हणाल्या, अरे अजय, तुम आ गए? सफ़र में ज़्यादा थकान तो नहीं हुई? काफ़ी हँडसम दिख रहे हो तुम इन कपड़ों में. त्यांनी लागलीच माझ्या हातातून बॅग घेतली आणि त्या मला घरात घेऊन आल्या. मामांचं घर जुनं असल्यामुळे ते काही फारसं मोठं नव्हते. मला पाहताच माझी 2 नंबरची मामी, तिचे नाव अंजली होते, त्यांनी मला पिण्यासाठी पाणी आणले व बसायला खुर्ची दिली आणि माझ्या मोठ्या मामी या पुढच्या हॉलमध्येच खाली बसल्या होत्या. त्यांच्या चेहऱ्यावरून त्या फार साध्या भोळ्या वाटत होत्या आणि त्यांचे नाव आशा होते. मग अंजली वहिनी म्हणजेच माझ्या 2 नंबरच्या मामी यांनी माझ्यासाठी चहा बनविला. सगळे मामा हे घरीच होते. ते पण मी आलेले पाहून सगळेच मामा हे हॉलमध्ये येऊन माझ्या आजूबाजूला बसले आणि ते मला म्हणाले, देखो अजय, प्रॉपर्टी का बंटवारा तो पहले ही हो चुका है और यह बात तुम्हारे पिताजी भी जानते हैं, मगर हमें दिक्कत यही आ रही है कि यह जो पिताजी ने बंटवारा किया है यह तुम हमें सब पढ़कर बता दो और यह प्रॉपर्टी हमारे नाम पर कैसी होगी और इसके लिए हमें क्या क्या करना पड़ेगा वह सब जानकारी तुम हमें बताओ, ताकि कोई अनबन हमारे भाइयों में नहीं होनी चाहिए. तेवढ्यात अंजली मामी या त्यांनी बनवलेला चहा माझ्यासाठी घेऊन आल्या. मी जेव्हा त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिले तेव्हा ते माझ्याकडे पाहून हसत होत्या.
त्या पाहण्यात सुंदर होत्या आणि सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे त्यांचे जे डोळे होते ते निळसर होते, म्हणून त्यांची सुंदरता अधिकच खिलून दिसत होती. जेव्हा मी त्यांच्या हातातून चहा घेत होतो तेव्हा माझं लक्ष त्यांच्या अशा ठिकाणी गेले की ते मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नाही. कारण अंजली मामींच्या साडीचा पदर हा साईडला झालेला होता, त्यांच्या वरच्या साईडचा ऊख हा उघडाच होता आणि त्यांनी आपल्या आतल्या भागात घातलेल्या कपड्याची लाल पट्टीही मला स्पष्ट दिसत होती. मग माझा चहा घेऊन झाल्यानंतर मोठ्या मामींनी माझ्याजवळ माझ्या दादांनी लिहिलेलं मृत्यूपत्रक वाचण्यासाठी आणून दिले. माझ्या सगळ्यात जवळ म्हणजे माझ्या पायाशेजारी माझी लहान मामी पूनम बसली होती. ती अधूनमधून तिच्या हातात असलेली अगरबत्तीची काडी माझ्या पायावर फिरवत होती. मी अर्ध्या तासात ज्याप्रमाणे प्रॉपर्टीची वाटणी झाली होती ती सर्व वाचून दाखवली. पण त्यांच्या कशामुळे भांडण सुरू होतं तो ट्विस्ट आता दुसऱ्या कागदावर होता. कारण माझे दादांचे दोन भाऊ होते, ते पण आता जिवंत नसल्यामुळे त्यांच्या प्रॉपर्टीलाही वारस नव्हते. त्यांची प्रॉपर्टी आणि दादांची प्रॉपर्टी एकत्र करून हिस्से वाटणी करायची होती. पण त्यांची अट अशी होती की त्यांना वारस म्हणून माझ्या भावाच्या तिघं मुलांपैकी एका मुलाने त्यांना दत्तक जावे, तेव्हा सर्व मिळून ही प्रॉपर्टी समसमान वाटली जाईल असा उल्लेख त्या ठिकाणी होता. मग मी मामांना म्हणालो, अभी मामा आप तीनों में से डिसाइड करो कौन उनको दत्तक जाने वाला है. अगर जो भी मामा उनको दत्तक जाएगा तभी यह प्रॉपर्टी का समान बंटवारा होगा. त्या 2 नंबरचे मामा मला म्हणाले, यही कन्फ्यूजन हम तीनों में था, अच्छा हुआ अजय तुमने पढ़कर बता दिया, मगर मेरे कहने का मतलब यही था कि जो भी लड़का दत्तक जाएगा उसको चाचा की प्रॉपर्टी जितनी है उतनी अकेले को मिलनी चाहिए, इस प्रॉपर्टी से उसका कोई लेना देना नहीं होना चाहिए. मामांचे असे म्हणणे ऐकल्यानंतर सर्वेच शॉकच झाले आणि एकमेकांकडे पाहू लागले, कारण माझ्या चुलत दादांची प्रॉपर्टी भरपूर जास्त होती. मग मी त्या तिघांना म्हणालो, देखो मामा, यह काम अब तीनों को डिसाइड करना है, क्योंकि इसमें कुछ नहीं कर सकता हूँ मैं. अगर कोई लड़का उनको दत्तक जाता है, अगर उनको सेपरेट प्रॉपर्टी चाहिए वो भी हम कर सकते हैं, मगर दोनों दादाजी की प्रॉपर्टी मिलाकर अगर आप तीनों में बंटवारा कर लेते हो तो उसमें ही फ़ायदा रहेगा. आप रात भर सोचो, फिर कल डिसीजन लेकर हम सब सब रजिस्ट्रार के ऑफिस में जाकर प्रॉपर्टी का अलग अलग हिस्सों में बांट कर देखेंगे. अचानक लाईट गेल्यामुळे कोणाच्या तरी हाताचा स्पर्श माझ्या त्या ठिकाणी झाला. तो स्पर्श माझ्यासाठी वेगळाच होता, कारण अशा ठिकाणी माझ्या पूर्ण आयुष्यात कोणीही स्पर्श केला नव्हता. त्या स्पर्शाने माझ्या शरीरात आग लागल्यासारखे झाले होते. पण माझ्या शेजारी आणि सगळ्यात जवळ लहान मामी म्हणजे पूनम बसली होती. तिनेच हे काम केले असावे असे माझ्या मनाला वाटत होते. मग 10 मिनिटांनंतर जेव्हा लाईट आली तेव्हा कोणीही आपल्या जागेवर नव्हते. फक्त माझ्या मोठ्या आशा मामी त्या ठिकाणी विचार करत आणि डोक्याला हात लावून बसल्या होत्या. त्यांची आणि माझी नजरानजर झाली. मग त्यांनी हळूच हसून त्या मला म्हणाल्या, खाना खाओगे ना अजय, देर हो जाएगी. मग मी पण त्यांना मान हलवून हो म्हणालो. मग मोठ्या मामींनी सर्वांना आवाज देऊन जेवणासाठी बोलावले. चलो सब आदमी लोग आ जाओ खाने के लिए, नहीं तो हम औरतों को भी देर हो जाती है सोने में. मी व माझे तिघं मामा जेवणासाठी आम्ही खाली बसलो. अंजली मामी व पूनम मामी आम्हा सर्वांना जेवण वाढू लागले. आता जेवणात खिचडी आणि कढी बनवली होती. भरपूर दिवसानंतर खिचडी खायला मिळाली म्हणून ती फारच छान लागत होती. माझे पोट अगदी गच्च भरले होते, तरीही पूनम मामी मला जबरदस्तीने खिचडी वाढू लागल्या होत्या. आणि जेव्हा त्या माझ्या ताटात खिचडी टाकत होत्या त्यावेळेस त्यांना जोराची शिंक आली आणि त्यांच्या साडीचा पदर खाली निसटला. आणि जे दृश्य माझ्या डोळ्यांनी पाहिले ते मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नाही. एवढे सुंदर ते दिसत होते. तेव्हा पूनम मामीला कळून चुकले होते की अजयने माझी अशी कोणती गोष्ट पाहिली आहे. मग त्या मामी माझ्याकडे पाहून हसू लागल्या. जेवण झाल्यानंतर तिघं मामा व मी बाहेर वरांड्यात बसून प्रॉपर्टीची विल्हेवाट कशी लावायची याबद्दलच चर्चा करत होतो. मग मोठे मामा मला म्हणाले, अजय, हम तीनों भाइयों में से हम दो भाई हमारे घर की खेती संभालते हैं और यह छोटा अपनी नौकरी करता है. मेरा कहना यही है कि अगर इस 2 नंबर वाले भाई को हम दत्तक भेज देते हैं तो चाचा का वारस भी यही हो जाएगा और पूरी प्रॉपर्टी एक समान बांटी जाएगी. याच गोष्टीची चर्चा करत होतो आणि ती चर्चा करत करत रात्रीचे 11:30 वाजून गेले आम्हाला. मामांचे घर फारच जुनं असल्यामुळे त्यात 3च खोल्या होत्या आणि तीनही खोलीत मामा हे आपल्या बायकांसोबत झोपत होते. मग अंजली मामींनी माझ्या अंथरूण खोलीतच टाकलं होतं. बसून बसून माझं कंबरही ताठ झाले होते म्हणून थोडा वेळ गादीवर पडून मी विश्रांती केली. आता सर्वजण आपापल्या रूममध्ये झोपले होते आणि तेव्हाच मध्यरात्रीला 1 वाजेच्या सुमारास जेव्हा माझे डोळे पाणी पिण्यासाठी उघडले त्यावेळेस तेव्हा अंजली मामी ह्या पाणीच पिण्यासाठी त्या ठिकाणी आल्या होत्या. त्यांनाही मामांनी आमच्यामध्ये झालेल्या चर्चांबद्दल सांगितलेच होते. मग त्यांनी मला त्या ठिकाणी आलेलं पाहून 2 ग्लास पाणी दिले आणि मी परत माझ्या जागेवर येऊन झोपलो. मग काही क्षणातच अंजली मामी ही माझ्याजवळ येऊन बसल्या. मी ज्या ठिकाणी झोपलो होतो त्या ठिकाणी अंधार होता, पण झिरो लाईटच्या प्रकाशात मामी फारच सुंदर दिसत होत्या. त्यांचे ते निळसर डोळे मला त्यांच्याचकडे आकर्षित करत होते. मग मामी माझ्याजवळ बसून मला म्हणाल्या, अजय, तुम्हारी और तुम्हारे मामा के बीच जो भी बातें हुई थी वह सब मुझे पता चल गई है. तुम्हारा इरादा अच्छा है, मगर जो तुम्हारे छोटे मामा है वह तो नौकरी कर रहे हैं, उनको अपने महीने की तनख्वाह भी मिल जाती है और वो रिटायर होने के बाद उनको पेंशन भी मिलेगी. तुम कुछ ऐसा ही जुगाड़ लगाओ कि तुम्हारे चुलत दादाजी की पूरी प्रॉपर्टी हमें मिल जाए. तुम्हारे मामा ने पूरी ज़िंदगी भर खेती की है और खेती में इतना पैसा आदमी को नहीं मिलता जितना पैसा नौकरी करने वाले को मिल जाता है. एक बार का सीजन अगर हाथ से चला गया तो वापस आने की उम्मीद कम ही रहती है. हर बार बारिश से, तूफान से फसलों का नुकसान तो होता ही है और घर का खर्चा भी सब कुछ देखना पड़ता है. अगर तुम्हारे मामा जी दत्तक चले जाते हैं तो उनको मेरे चुलत ससुर जी की पूरी प्रॉपर्टी देना. तेव्हा मी मामींना म्हणालो, मामी आप प्रॉपर्टी की तरफ देख रहे हैं, अगर समझो मैंने यह फैसला लेकर भी मामा को सब कुछ दे दिया, मगर आप ज़िंदगी भर खुश नहीं रहोगी, क्योंकि यह 3 भाइयों का हिस्सा है. आदमी ने बाहर के आदमी से कुछ काम से अगर पैसे लिए हैं, अगर वह पैसे नहीं चुकाता वह बात चल सकती है, मगर 3 भाइयों के हिस्से में आने वाली प्रॉपर्टी अगर अकेला आदमी हड़प जाता है तो ज़िंदगी भर पछताता है, वह खुशी नहीं रह पाता है. कुछ ना कुछ बीच बीच में उसको प्रॉब्लम आती रहती है और ऐसे करते करते पूरा बर्बाद हो जाता है. यह मेरे सामने का उदाहरण है, मैं आपको दे रहा हूँ. तेव्हा मामी मला म्हणाल्या, वह सब हम बाद में हजम कर लेंगे, मगर तुम मेरा इतना काम कर दो, मैं ज़िंदगी भर तुम्हारा एहसान नहीं भूलूंगी. मामी माझा हात धरून विनवण्या करू लागल्या. त्यांच्या हातांचा स्पर्श माझ्या हातांना होताच एक वेगळीच फिलिंग माझ्या मनात त्यांच्याबद्दल निर्माण झाली. मग मी मामींना कन्फ्यूज करण्यासाठी म्हणालो, अगर समझो मैंने चुलत दादाजी की पूरी प्रॉपर्टी तुम्हारे नाम पे कर दी तो तुम उसके बदले में मुझे क्या दोगी? मामींनी आजूबाजूला पाहिले. त्या हॉलमध्ये फक्त मी आणि मामीच होतो. मामींनी माझे दोघं हात त्यांच्या हातात पकडले आणि त्यांना घट्ट दाबू लागल्या. त्या माझ्या डोळ्यात एकटक नजरेने पाहतच होत्या. मग त्यांनी त्यांचा एक हात माझ्या केसात टाकला आणि त्या ठिकाणी त्या मालिश करू लागल्या.
मामींच्या हातांचा स्पर्श माझ्या केसांना होताच मी माझे डोळे घट्ट मिटले. मग त्यांनी आपले ओठ माझ्या ओठांपर्यंत आणले आणि त्या मला म्हणाल्या, अजय देखो, आंखें तो खोलो, इतनी सुंदर औरत तुम्हारे सामने बैठी है और तुम खाली दूर से ही आनंद ले रहे हो. जेव्हा मी माझे डोळे उघडले तेव्हा मी फारच घाबरलो होतो, कारण मामी माझ्या ओठांच्या अगदी जवळ त्यांचे ओठ घेऊन आल्या होत्या. आमचे दोघांचे श्वासच आम्हाला स्पर्श करत होते. मग मामींनी माझ्या अशा ठिकाणी स्पर्श केला ते मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नाही. त्यामुळे माझ्या श्वास घेण्याची क्षमताही अधिकच वाढली होती. मामी मी ज्या ठिकाणी झोपलो होतो त्या ठिकाणी त्याही झोपल्या व त्या माझ्या पायावर हात फिरवू लागल्या. आता माझ्यातही कंट्रोल करण्याची क्षमता संपली होती, म्हणून मी वेळ वाया न घालवता माझे ओठ मामींच्या ओठांवर टिकवले. मामींना माझ्या ओठांचा रस चाखण्यात फारच आनंद मिळत होता. त्यांनी तब्बल 25 मिनिटांपर्यंत माझ्या ओठांचा रस चाखला. मग हळूहळू मामींनी आपल्या अंगावरील कपडे साईडला ठेवून त्यांचे असे मला दृश्य दाखवले की ते मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नाही. मग मामींनी मला त्यांच्या मिठीत ओढले आणि आम्ही भरभरून प्रेम करू लागलो. मामींना माझ्यामुळे परमसुखाचा आनंद मिळाला होता. तो आनंद मामांनी इतक्या वर्षात मामींना कधीच दिला नव्हता. सकाळी 3 वाजेपर्यंत आमचा प्रोग्राम चालतच राहिला. त्यानंतर आम्ही दोघंही शांत झालो आणि मामी मला म्हणाल्या, अजय, तुम्हें जब भी मेरी इस तरह का ज़रूरत और काम होगा तो मुझे आवाज़ दे देना. मैं तुम्हें हर टाइम वह आनंद देने के लिए तैयार रहूँगी, मगर तुम्हें भी मेरा वह काम करना होगा जो मैंने तुम्हें बताया है. तेव्हा मी मामींना म्हणालो, मामी आप उसकी चिंता मत करो, मैं दोनों मामा को ऐसे चक्कर में डालूंगा कि पूरी प्रॉपर्टी वो तुम्हारे नाम कर देंगे. मग मामींनी माझे म्हणणे ऐकून त्या त्यांच्या रूममध्ये गेल्या. सकाळी मी उशिरा उठला, कारण रात्री उशिरा झोपल्यामुळे माझे डोळेच उघडत नव्हते. मी जेव्हा उठून माझ्या गादीवर बसलो तेव्हा सर्व मामा व मामी आपल्या कामात व्यस्त होते. मी उठून ब्रश करण्यासाठी बाथरूमच्या दिशेने जाऊ लागलो. तेवढ्यात अंजली मामींनी माझा हात ओढून मला त्यांच्या रूममध्ये आणले आणि त्या मला म्हणाल्या, अभी सुबह सब लोगों को इकट्ठा करके वह प्रॉपर्टी आप मेरे नाम पर कर दो और जब भी तुम्हें मेरे साथ मौका मिले तब बेझिझक आया करो. मग मी अंजली मामींच्या रूममधून बाहेर आलो आणि डायरेक्ट बाथरूमच्या आत घुसलो. तेव्हा समोरच मला पूनम मामींचे आतले कपडे नळावर टांगलेले दिसले, जे त्यांनी कालच संध्याकाळी घातले होते. मी आंघोळ करून काही वेळाने बाहेर आलो तेव्हा मला मोठ्या मामी म्हणाल्या, अजय तुम जल्दी कपड़े पहन के आ जाओ, मैंने तुम्हारे लिए नाश्ता बनाया है, गरमा गरम खा लो. मग मी कपडे घालून नाश्ता करण्यासाठी मी तिघही मामींसोबत बसलो. तेव्हा मोठ्या मामी मला म्हणाल्या, अजय अब हम तीनों की ज़िंदगी तुम्हारे हवाले है, क्योंकि तुम जो फैसला करोगे वही सबको मंजूर रहेगा, इसलिए सोच समझकर निर्णय करना. मतलब कोई मामा और मामी से इस फैसले की वजह से तुम्हारी अनबन ना हो जाए, यह बात तुम ध्यान में रखना. अंजली मामी माझ्याकडे पाहून हसत होत्या आणि तेव्हा अचानक पूनम मामींचे लक्ष आमच्या दोघांकडे गेले. तेव्हा त्यांच्या मनात विचार आला, मगर यह दोनों एक दूसरे की तरफ देखकर ऐसे क्यों हंस रहे? अंजलि ने कुछ अजय के साथ किया तो नहीं ना? मगर मेरे मन में सवाल है कि किया भी होगा, क्योंकि इतनी बड़ी प्रॉपर्टी का अकेला मालिक होने के लिए अंजलि उसके लिए कुछ भी कर सकती है. तेव्हापासून पूनम मामी आमच्यावर लक्ष ठेवूनच होती. आमच्या प्रत्येक हालचालीवर तिचे बारीकीचे लक्ष होते. नाश्ता झाल्यानंतर सर्व मामी आपापल्या कामात व्यस्त झाल्या. मोठे मामा आणि 2 नंबरचे मामा हे शेतात मका काढण्यासाठी गेले होते. त्यांनी सोबत आपला टिफिनही नेला होता. ते संध्याकाळीच घरी परतणार होते आणि लहान मामा वकिलाचा सल्ला घेण्यासाठी त्यांच्याजवळ गेले होते. मग दुपारी 1 वाजेच्या सुमारास लहान मामा जेव्हा घरी आले तेव्हा आम्ही दोघांनी सोबतच जेवण केले. जेवण झाल्यानंतर मी काही वेळ हॉलमध्येच बसलेला होता आणि त्यांची प्रॉपर्टीची विल्हेवाट कशी लावायची याची युक्ती सुचवत होता. तिकडे मामा हे आराम करण्यासाठी त्यांच्या रूममध्ये गेले होते. इकडे सर्व मामींचे किचनचे आवरून झाले होते, म्हणून त्याही आपापल्या रूममध्ये गेल्या. मग अंजली मामींनी मला आवाज दिला आणि म्हणाल्या, अरे अजय इधर आ जाओ, आज तुम्हारे मामा नहीं है, तुम इधर ही आराम कर सकते हो, बाहर क्यों बैठे हो, ऐसे ही बोर हो जाओगे. अंजली मामींचे असे म्हणणे पूनम मामींनी ऐकले आणि तेव्हापासून त्या दुपारी न झोपता त्या दिवशी आमच्यावरच नजर ठेवून होत्या. मग मी हॉलमधून उठून अंजली मामींच्या रूममध्ये गेलो. मग मामींनी TV लावला. थोडा वेळ आम्ही पलंगावर बसून TV पाहत होतो. मग हळूहळू अंजली मामींचा हात माझ्या हातावर आला आणि त्या मला म्हणाल्या, अजय क्या इरादा है तुम्हारा अभी? त्यावर मी मामींना म्हणालो, मेरा तो कुछ इरादा होता ही नहीं है मामी, आप जो बोलोगे वही मैं करता हूँ. तेव्हा मामी मला म्हणाल्या, ये हुई ना बात.
एक ही रात में तुम काफ़ी समझदार हो गए हो अजय. इस बात को समझने के लिए तुम्हारे मामा को एक साल लग गए थे, मगर तुम काफ़ी पढ़े लिखे हो इसलिए जल्दी समझ गए. मग मामींनी माझा हात उचलून त्यांच्या हातात घेतला आणि त्या माझी नखं कोरू लागल्या. त्यांच्या असं करण्यामुळे माझ्या अंतर्मनात एक वेगळीच आग लागली होती. आता हळूहळू अंजली मामी माझ्याकडे पाहू लागल्या होत्या. त्यांच्या मनात माझ्याविषयी काय सुरू होते हे मला चांगलेच माहिती होते. पण मलाही या ठिकाणी आल्यानंतर माझ्या आयुष्यात येणाऱ्या चांगल्या संधी सोडायच्या नव्हत्या. आणि आमचे सर्व गोष्टी पूनम मामी दाराला कान लावून ऐकत होत्या. मग जेव्हा पूनम मामींनी अंजली मामींच्या रूमचा दार आत ओढला तेव्हा तो दार बंद करायचे अंजली मामी विसरल्या होत्या. मग जेव्हा पूनम मामींनी आमच्या रूममध्ये डुंकून पाहिले तेव्हा समोरचे दृश्य पाहून त्या आश्चर्यचकितच झाल्या. कारण माझे ओठ चक्क अंजली मामींच्या ओठांवर होते आणि त्यांचा हात माझ्या अशा ठिकाणी होता ते मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नाही. ते पाहून पूनम मामींच्या डोक्यात विचार आला, तो यह बात हो रही है इन दोनों में, और अंजलि अजय को अपने जाल में फंसाकर चुलत ससुर जी की प्रॉपर्टी अपने नाम करवाना चाहती है. मगर जब तक मैं इस घर में हूँ ये काम तो अंजलि से मैं होने नहीं दूंगी, क्योंकि इनको अपने भांजे पर पूरा भरोसा है, मगर मुझे नहीं. मुझे भी कुछ दाल में काला करना ही पड़ेगा, तब जाकर वह प्रॉपर्टी हमारे नाम होगी. आणि इकडे मी अंजली मामींसोबत आनंद लुटण्यात मस्त होतो. आम्ही दोघंही एकमेकांच्या मिठीत सामावून गेलो होतो. हळूहळू मी पण अंजली मामींच्या त्या ठिकाणी स्पर्श करू लागलो. मग त्यांनी मला घट्ट मिठीच मारली आणि हळूहळू आम्ही दोघांनी आमच्या अंगावरील कपडे बाजूला केले. जे दृश्य मला रात्री दिसू शकले नव्हते ते दृश्य दिवसाला अंजली मामींचे इतके सुंदर दिसत होते की ते मी तुम्हाला शब्दातही सांगू शकत नव्हतो. आम्ही चक्क 2 तासापर्यंत एकमेकांसोबत भरभरून प्रेम केले आणि इकडे आम्हाला असं करताना पाहून पूनम मामींच्याही अंतर्मनात एक वेगळीच तरंग माझ्याबद्दल निर्माण होऊ लागली होती. त्यानंतर आम्ही दोघांनी आनंद घेऊन शांत झोप घेतली. त्यानंतर संध्याकाळी जेव्हा मामा आले तेव्हाच माझे डोळे उघडले. मग चहा पाणी घेऊन झाल्यानंतर आमची परत मीटिंग बसली, प्रॉपर्टी कोणाच्या नावावर करावी. तेव्हा मोठ्या मामांनी सगळ्यांसमोर एक सुझाव दिला. तो मला अगोदरच त्यांनी सांगितला होता की जो अपने चुलत चाचा है उनको दत्तक बीच वाला भाई जाएगा और उनकी और अपने पिताजी की जितनी भी प्रॉपर्टी है वह सब समान तीनों भाइयों में बांटी जाएगी. मग मी अंजली मामींना शब्द दिला होता, जर 2 नंबरचे मामा हे चुलत दादांना दत्तक जातील तर त्यांची सर्व प्रॉपर्टी त्यांच्या नावावर करायची. मग मोठ्या मामांचा तो प्रस्ताव मी खारिज केला आणि त्यांना म्हणालो, मामा, दादाजी और चुलत दादाजी की प्रॉपर्टी में बहुत फ़र्क है. उनके पास थोड़ा ज़्यादा है और अपने पास थोड़ा कम है. ऐसा करते हैं, उनकी जो प्रॉपर्टी है, जो मामा उनको दत्तक जाएगा उनकी सब प्रॉपर्टी उनके नाम कर देंगे और इस प्रॉपर्टी में उनका कोई हक नहीं होगा, क्योंकि हमें ये करने में आसानी और कम खर्चा लगेगा. अगर वो उस प्रॉपर्टी का वारस रहेगा तो स्टैम्प ड्यूटी भी हमें कम भरनी पड़ेगी और आसानी से ये काम हो जाएगा. मी असं बोलल्यामुळे अंजली मामींच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्टपणे झळकत होता. मग त्या तिघांमध्ये परत कुजबूज होऊ लागली. परत एक दुसऱ्यांना मामा बोलू लागले. मग ते एकाच निर्णयावर ठाम झाले की प्रॉपर्टी का बंटवारा होगा तो एक समान होगा, नहीं तो फिर रहने दो. मग माझं अचानक लक्ष पूनम मामींकडे गेले. त्या फार उदास होत्या. त्यांच्या डोक्यात काहीतरी विचार सुरू होता असे मला वाटत होते. त्याच घरात एक अट्रॅक्टिव्ह व सुंदर मामी होत्या. त्यांनी माझ्याकडे पाहून डोळाच मारला. त्यांचे असे कृत्य केल्यामुळे मला शॉकच बसला. ही मामी माझ्याकडे पाहून असं का करत होती याचाच विचार करून मी तिच्याकडे पाहत होतो. तीही मला डोळ्याने व तोंडाने वेगवेगळा इशारा करू लागली. मग मोठ्या मामी सगळ्यांना म्हणाल्या, कल सुबह ही हम अच्छे वकील साहब को घर बुलाएंगे और उनसे सलाह मशवरा करके उनका सुझाव सुनेंगे. वह जैसा बोलेंगे वैसा हम करेंगे. अगर प्रॉपर्टी का बंटवारा अलग अलग करने को बोलेंगे तो ऐसा ही कर देंगे, नहीं तो फिर सामान बांट लेंगे. अभी खाना खा लो, नहीं तो सबको देर हो जाएगी. मामींचे म्हणणं ऐकल्यानंतर सर्व तोंड हात धुवून जेवणासाठी एकत्रित जमले. 15-20 मिनिटात जेवण आटपून सर्व मामा आपापल्या रूममध्ये झोपण्यासाठी गेले आणि मी हॉलमध्ये बसून मोबाईल पाहू लागलो. 10:30 वाजेच्या सुमारास घरातील सर्व बायकांचे जेवण होऊन आणि आपली कामं आटोपून तेही झोपण्यासाठी गेले. मग रात्रीच्या 12 वाजेच्या सुमारास कोणाच्या तरी स्पर्श माझ्या ओठांना झाले. मला वाटले की अंजली मामीच आली असावी की काय, म्हणून मी निश्चित झोपलो होतो. पण थोड्या वेळात परत तो स्पर्श माझ्या त्या ठिकाणी झाल्यामुळे मला वेगळीच फिलिंग आली. मग मला वाटले की या ठिकाणी अंजली मामी नसावी, म्हणून मी उठून पाहिले तर त्या ठिकाणी खरंच अंजली मामी नव्हती, ती पूनम मामी होती. मी त्यांना पाहून फार घाबरलो होतो. ही अचानक माझ्याजवळ अशी का आली काहीच समजत नव्हते. तेव्हा त्या मामी माझ्या शेजारीच बसल्या आणि अचानक माझ्या लक्षात आले की आता तर अंजली मामीही येऊ शकतात. सर्व भांडं आपलं फुटेल आणि गडबड होईल. म्हणून मी उठून बाथरूमच्या दिशेने जाऊ लागलो. तेव्हाच पूनम मामी मला म्हणाली, अरे अजय, उधर जाने की ज़रूरत नहीं है तुम्हें, क्योंकि मैंने पहले से ही बाहर से अंजलि के रूम के दरवाजे की कड़ी लगा ली है. पूनम मामी असं म्हणाल्यानंतर माझ्या श्वासात श्वास आला आणि परत मी माझ्या जागेवर येऊन त्यांना विचारले, मामी इतनी रात को तुम यहाँ, कुछ काम था क्या मुझसे? तेव्हा पूनम मामी मला म्हणाली, काम तो बहुत था अजय तुमसे, मगर करोगे कि नहीं ऐसा भरोसा करना तुम पर उचित मैं नहीं समझती, क्योंकि जिस तरह तुम शाम को अंजलि के पति की बाजू ले रहे थे, ऐसे ही सबकी तरफ से भी तुमने बोलना चाहिए. एक भाई को ज़्यादा प्रॉपर्टी दिलाकर तुम्हें क्या मिलेगा? उसके बदले में अंजलि ने तुम्हें क्या दिया था? तेव्हा मी पूनम मामींना म्हणालो, ऐसा कुछ नहीं था मामी, जो आप समझ रही हो बिलकुल गलत है. तेव्हा पूनम मामी मला म्हणाली, अंजलि से कई गुना ज़्यादा खूबसूरत मैं ही हूँ. अगर तुमने मुझे पा लिया तो तुम भी मेरा काम कर सकते हो ना, जिस तरह तुमने अंजलि को पाया. मामींच्या असं म्हटल्यानंतर मला फार भीती वाटत होती. या मामींसमोर काय बोलावे काहीच समजत नव्हते. तेव्हा त्या मामी मला म्हणाल्या, अभी जो मैं तुम्हें दूंगी तुम उसके बदले मुझे जो अंजलि को तुमने दिया था वही देना पड़ेगा, नहीं तो मैं पूरे घर में तुम्हारा भांडा फोड़ दूंगी. तेव्हा मी मामींना म्हणालो, आप ऐसा मत करना मामी, सभी मामा को मेरे ऊपर काफ़ी भरोसा है. अगर तुम कुछ उल्टा सुल्टा बोल दोगी तुम मेरे साथ साथ तुम्हारी भी ज़िंदगी ख़राब हो जाएगी. तुम जैसा कहोगी मैं वैसा ही करूँगा. तेव्हा पूनम मामी मला म्हणाली, ये हुई ना हुशार बच्चों वाली बात. अचानक मामींनी मला त्यांच्या मांडीवर झोपवले आणि त्या माझ्या केसांची मालिश करू लागल्या. हळूहळू त्या माझ्या ओठांवर बोट फिरू लागल्या. त्यांच्या बोटांच्या स्पर्शामुळे माझ्या अंतर्मनात वेगळीच आग लागली होती. अंजली मामींपेक्षा पूनम मामी या अशा गोष्टीत फार हुशार व मॅच्युअर होत्या. त्यांना कोणत्या सिच्युएशनमध्ये कोणती गोष्ट करायची याची सद्बुद्धी त्यांना अगोदरपासूनच होती. मग त्यांनी हळूहळू माझा चेहरा त्यांच्या दोघा हातात पकडला आणि त्यांचे ते गुलाबी ओठ माझ्या ओठांवर त्यांनी टिकवले. तब्बल अर्धा तासापर्यंत त्यांनी माझ्या ओठांचा रस चाखला. अंजली मामींच्या ओठांपेक्षा पूनम मामींचे ओठांचा रस चाखण्यात मला जास्त मजा येत होती. हळूहळू आम्ही दोघंही एकमेकांच्या मिठीत आलो आणि असं भरभरून प्रेम आम्ही करू लागलो की याची कल्पना मी आयुष्यातही केली नव्हती. पण पूनम मामींनी आपल्या अंगावरील कपडे हळूहळू बाजू करायला लागली. अंजली मामींच्या दृश्यापेक्षा पूनम मामींचे आतले दृश्य असे होते की ते तुम्हाला मी शब्दातही सांगू शकत नव्हतो.
कंटिन्यू 2 तासापर्यंत आम्ही एकमेकांसोबत भरभरून प्रेम केले. काही तासानंतर आम्ही जेव्हा शांत झालो तेव्हा पूनम मामी मला म्हणाली, अजय तुम्हें अगर हर दिन ऐसा आनंद चाहिए तो तुम्हें मेरा काम 100% करना होगा. उसके लिए तुम्हें जो दिमाग लगाना है तुम लगा सकते हो. अगर पैसे भी चाहिए तो वह भी मैं दे सकती हूँ, मगर यह काम तुम्हें पूरा मेरे लिए करना पड़ेगा. तेव्हा मी मामींना, ठीक है मामी, मैं मेरी तरफ से पूरी कोशिश करूँगा. दुसऱ्या दिवशी वकिलांना मामा घरी बोलवणार होता. त्यांच्याशी मी अगोदरच बाहेर मिळून घेऊन त्यांना माझ्याकडून कन्व्हेन्स केले होते. मग मोठ्या मामांनी वकिलांना सांगितले, जी प्रॉपर्टी ज्याच्या नावावर होईल ती प्रॉपर्टीचा वारस तोच राहील. वकिलांनी सर्व मामांचे म्हणणे ऐकल्यानंतर त्यांनी त्याच वेळेस उत्तर दिले नाही. ते म्हणाले की मी काही दिवसांनी तुम्हाला फोन करून सांगेल यावर काय उपाय करावा की नाही. माझ्या सांगण्यानुसार वकिलांनी सर्वांना तेच सांगितले. तोपर्यंत इकडे मी अंजली मामींसोबत व पूनम मामींसोबत आळीपाळीने भरभरून प्रेम करू लागलो होतो. मग माझ्या त्या दोघांवरही मन भरून आल्यानंतर मी 2 महिन्यानंतर वकिलांना फोन करून सांगितले की आता तुम्ही माझ्या मामांना फोन करून मी ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितले होते त्या पद्धतीने त्यांना सांगा असे. वकिलांनी मामांनाही त्याच पद्धतीने सांगितले. मग 2 नंबरचे मामा चुलत दादांना दत्तक गेले आणि त्यांची सर्व प्रॉपर्टी त्यांच्या नावे झाली. आता दोघंही मामींना माझ्याशिवाय चित्त लागत नव्हते. मी अंजली मामींच्या घरी केव्हाही जाऊन भरभरून प्रेम करू शकत होतो, पण पूनम मामींचं तसं नव्हतं. ते बाहेर गावी राहत असल्यामुळे त्यांच्याकडे जाणे मला शक्यच होत नव्हते. पण मोबाईलमधून कॉल करून तरी आम्ही एकमेकांशी संवाद साधून आणि ऑनलाईन पद्धतीने भरभरून प्रेम करू लागलो होतो. अशा प्रकारे सर्व मामांच्या प्रॉपर्टीची विल्हेवाट लावण्यासाठी मला दोघंही मामांनी कन्व्हिन्स करून आपल्या नावावर प्रॉपर्टी करण्याचा प्रयत्न केला होता.